नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात अद्यावत ग्रंथालय व अभ्यासिकेचे आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते उद्घाटन नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात अद्यावत अभ्यासिका व ग्रंथालय नूतनीकरणाचे उद्घाटन फीत कापून नवापूर तालुक्याचे आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते झाले त्यानंतर अभ्यासिका व ग्रंथालयात जाऊन आमदार शिरीष कुमार नाईक यांनी प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन केले यावेळी आमदार शिरीष कुमार नाईक यांचा सत्कार करण्यात आला प्रसंगी नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष भाऊ पाटील संचालक महेंद्रभाऊ चव्हाण सुजिताताई साळुंके निर्मल भाऊ थोरात प्राचार्य कमल कोकणे मॅडम उपमुख्याध्यापक ए एन सर पर्यवेक्षक हरीश पाटील सर पर्यवेक्षक जे डी सूर्यवंशी सर ज्येष्ठ शिक्षक आर के पाटील सर आदी यावेळी उपस्थित होते अद्ययावत व ग्रंथालय बघून आमदार शिरीष कुमार नाईक यांनी कौतुक करून समाधान व्यक्त केले यावेळी ग्रंथालयातील पुस्तकांचे अवलोकन आमदार शिरीष कुमार नाईक यांनी केले उपमुख्याध्यापक एन सर यांच्या संकल्पनेतून अद्ययावत अशा ग्रंथालयाचे व अभ्यासिका नूतनीकरण करण्यात आले आहे सध्या विद्यार्थ्यांना मोबाईलचे अति वेळ लागल्यामुळे पुस्तकं वाचण्यात त्यांना रस नाही म्हणून विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी सवय लागावी यासाठी अद्यावत ग्रंथालयात स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक पुस्तकं उपलब्ध करून देण्यात आली जेणेकरून विद्यार्थ्यांचे सामान्य ज्ञान वाढेल शाळेत बहुसंख्य ग्रामीण भागातील कष्टकरी लोकांची मुले आहेत ते पुस्तकं खरेदी करू शकत नाही त्यांना एक चांगली संधी या ग्रंथालयाच्या उपलब्ध झाली आहे अशा शब्दात उपस्थित मान्यवरांनी ग्रंथालय व अभ्यासिकेचे कौतुक केले रवींद्र सांगळे यांनी उपस्थितांचे स्वागत केले या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अशोक रजाळे यांनी केले यावेळी सर्व शिक्षक शिक्षकोत्तर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते